नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
जी मनाची वाटत नाही का? ह्या माता भगिनी आज पंधरा दिवसापासून पाण्यात होता आणि तुम्ही माझ्या पाहता का? आम्हाला दिखावा नकोय. आमच्या घरापर्यंत अठरा दिवसात कुणी येत नाहीये. म्हणजे आम्ही आदिवासी येतो म्हणजे आम्हाला जगण्याचा अधिकार नाही का? बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला नाही का लोकशाहीत? मग आमच्या अधिकाराचं हनन का होत आहे? आमच्या हक्काचं कामा का भेटत नाही? उपाशी तापाशी लोक झोपतात, घरात पाणी घुसतंय, माता भगिनीच्या डोळ्यात आसू येतं आणि आमच्या आसू पुसा तुमची भावनिक साथ द्या सुद्धा तुम्ही देत नाही तर हे तुमचं दुर्दैव आहे. हा तुमचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला तातडीची मदतीची मागणी करतो. आणि आम्हाला पक्के घरं पाहिजेत आणि ते बी सार्वजनिक ठिकाणी सर्व समूह एकत्रित अपेक्षित येतं. ही प्रथम आमची मा- मुख्य मागणी आहे आणि ती भेटली पाहिजे असं आमचं आहे.
आता रुद्र अवतार कांबळे नदीला आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे अ, जी लोकवस्ती आहे, भिल समाजाची वस्ती आहे, इकडं जयभीम समाजाची वस्ती आहे. तुम्ही इकडे पाहू शकता, आज पण पाण्याखाली आहे. तरी अद्याप शासनाची जशी आहे तशी अद्याप कुठलीही मदत पोहोचली नाही आतापर्यंत. आतापर्यंत आताही पाहू शकता, आताही तुम्ही पहा, हे घर आतापर्यंत पाण्याखाली येतं. आता हे लोक समजा सकाळी आलेत, समजा एक दोन किलोमीटर मंगल कार्य आहे, रात्री जातात झोपण्यासाठी, लेकरं बाळं घेऊन जातात, परत रात सकाळी येतात, पायी जाणे पायी येणे. आत असे रोज किती दिवस चालायचं? आज पंधरा दिवस झाले. परत हा दुसऱ्यांदा पु- महापूर आहे. असे जर या ह्या लोकांची आपल्याला विनंती आहे की बाबा आम्हाला कुठले कुठेतरी कुठे आम्हाला घराची एक समजा शासनाने मदत करावी की हे किती दिवस आता पाण्याखाली राहणार येतं. यांची जवळ पंधरा दिवस झाले, आज जनजीवन विस्कळीत झाले, यांच्या चुली पेटल्या नाहीत अजून. रोज क- कुठं खाणार हे लोक लोक यांचं कुठंतरी शासनाने अ, यांची सोय करणं गरजेचं आहे. मी एवढं ग्रामस्थाच्या सुलेमान देवळा दीपक डाळे माझ्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने करत आहे.
लोक आहेत, दहा पंधरा दिवस झाले आमच्या गावात पाणी चालू आहे आणि आम्ही मंगल कार्यालयात राहतो. तर आम्हाला शासनाने पंधरा दिवस झाले आतापर्यंत काहीच सोय केली नाही आणि लाईट नाही, मग काहीच नाही.
लाईट नाही, काय नाही,
आम्ही का पाण्यात राहायचं का? काय खायचं आम्ही? आम्हाला खायला नाही, खाद्य नाही, काय नाही.
दूध भेटलं नाही आमच्या.
आणि आम्हाला तर नदीच्या कडाला घर दिले, तर आता काय करायचं, कुठं जायचं आम्ही? आम्हाला राहण्याची सोय करावा, आम्हाला हे नदीच्या कडाला नको आहे, आम्हाला योग्य ती जागा द्यावा आणि आम्हाला घरकुल द्यावा, ही आमची विनंती आहे.
बस बस.
पूर आला आमच्या घरात, पाणी शिरलं. पंधरा दिवस झाले आम्ही मंगल कार्यालयात राहतो. आम्हाला कुठतरी गावठून जागा द्या ना आम्हाला दुसरीकडं. आम्ही कवर पळायचं बाहेर?
पंधरा दिवस
पंधरा दिवस झाले आम्ही आजारी पडलो सगळे.
खायला काय नाही, खायला काय नाही.
आता पण इथं.
कवर धान्य भिजलंय सारं. धान्य धुन्य भिजून गेलं सगळं.
भिजून नाही गेलं, वाहून गेले.
वाहून गेलं सगळं. संसार सगळा पाण्यात गेला वाहून.
आज पण तीच परिस्थिती आहे.
कवर पळायचं, पाय पाय जायचं, पाय पाय यायचं आम्ही.
त्या बाटलीत टाका, त्या बाटलीत टाका.
तरी त्यांच्या घरात पाणी घुसलं आहे. आपण प्रशासकीय कोणतीही मदत किंवा कोणीही भेट द्यायला नाही साहेब मॅडम, लोकप्रतिनिधी नाही. तर आत्ताची कंडिशन अशी झाली होती की एक आदिवासी बाई इतक्या तिच्या घरात पाणी घुसल्यामुळे तिने इतकं तांडव केला होता की ती पुराच्या पाण्यात उड्या घालत होती. आता आम्ही ग्रामस्थांनी त्या बळच ओढून काढले. तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकू का मॅडम? कमीत कमी सांत्वन भेटी आता कोणताही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून यावा, त्यांना थोडासा धीर द्यावा, एवढी तरी माझी समाजसेवक म्हणून तुम्हाला विनंती आहे मॅडम, हात जोडून विनंती आहे.
नाही नाही, काय हरकत नाही आहे. ठीक आहे, मी आता दुसरीकडे आहे, येते.
मी मान्य करतो, मी पंच पंचवीस वर्ष समाजसेवाच करतो या मतदारसंघात, पण माझी एक विनंती एक वेळेस कमीत कमी मन धैर्य काय आता या मॅडम, एखादा मनोरुग्ण पद्धतीने किंवा आक्रमक दुःखाचं न सहन झाल्यामुळे पाण्यात घुसल्याच्या घरात आज गुडघे इतकं पाणी आहे मॅडम, आता सुद्धा पाणी आहे.
नदी लगेच शेजारी आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.